दीदी, दीदी, काय करते ग?
काय नाही अगं, बसली.
होय ग दीदी, घरात कोण कोण आहे ग?
काय नाही अगं, अजून मी, मामा आहे, बाकीची कामाला गेले ती.
कामाला गेल्यात काय? बर बर बर. दीदी, तुमचा पगार झाला का ग?
अगं परे, 2 दिवस झालं, झालाय पगार. सामान बी घेतलं आम्ही.
अगं दीदी, तुम्ही काय सामान आणलं ग?
किराणा भरला, सिलेंडर भरलं, लय काय काय आणलंय अजून.
एवढं सामान आणलं?
हा, सगळं सामान आणलं आणि आजीने राहिलेले पैसे तिच्या नावावर बँकेत बी टाकलं.
असं का? बर बर.
बर, पण आता कशाला आली तू?
अगं दीदी, मी कशाला आले, चल घरात तुला सांगते.
होय ग परी, कशाला आलीस तू?
अगं आजे, तुला मम्मीनं 500 रुपये दिलेलं, ते उसनं मागाय आले.
अगं परे, पैसे मागायला आली होय ग? अगं, पगारच झाला नाही अजून.
आ? पगार नाही तुमचा झाला? खरंच नाही झाला काय?
अगं परी, पगार नाही झाला ग. मग झाल्यावर कशाला ठेवती ग? लगेच मम्मीचं पैसे दिलं असतं तुला.
अगं अजय, किती खोटं बोलतेस. खरंच नाही पगार झाला?
अगं परी, नाही पगार झाला. तुला कशाला खोटं बोलू ग?
अगं अजय, किती खोटं बोलतेस ग. आता तर दीदीनं सांगितलंय पगार झालाय, किराणा भरलाय, गॅस भरलाय, बाकीचे पैसे बँकेत टाकल्यात.
बरोबर बाई, थांब, पैसे आणून दे तुझं 500. धर पैसे. तुला कोण सांगतं ग सामान भरलं, हे केलं, पैसे आहेत बँकेत टाकले तर? हा, सगळं सांगून बसती.
अगं अजय, मला माहित नव्हतं ती पैसे मागायला आली, नाही तर मी सांगितलंच नसतं सामान घेतलंय, किराणा घेतलाय, बँकेत पैसे टाकले ते म्हणून.
हिथनं पुढं पगार झालेला कोणाला सांगायचा नाही, काय घरात आणलेलं सांगायचं नाही. जा उठ, अभ्यास कर जा. नुसतं सांगत राहते.
Two, three, start.
अगं अजय, मला माहित नव्हतं सांगायचं नाही म्हणून, म्हणून मी सांगितलं. मला काय माहित सांगायचं नाही म्हणून.